पुष्पा, पाय, भिंतीले चांगल्यानं सारवलं ना मी ना?
हो हो, चांगलाच जमला. चुन्यामध्ये नीर टाकून सारवली का भिंत तुम्ही ना?
नाही नाही व, मी यावेळेस रंगच असा घेऊन आलो. दरवेळेस पांढराच मारतो, म्हणून यावेळेस थोडा अलग रंग आणला.
चांगली वाटत आहे भिंत. आता मी ना खोलीमधले पूर्ण जाळे पण काढून दिले ना, खोली साफ पण करून दिली आहे. आता तुम्ही सारवत बसा, मला तिकडे भांडे घासायचे आहे. स्वयंपाकघर पण आजच सारून द्या, मग मी पटापट घासलेले भांडे लावून देईन.
ठीक आहे.
पुष्पाताई, भांडे धुवून राहिल्या का? हो व कांता. स्वयंपाकघर साफ करायला घेतलं तर किती भांड्यांचा गराटा निघते व. तुही सुरू झाली का साफसफाई? हो, आमची पण सुरूच आहे साफसफाई. तुम्ही दिसले आम्ही बाहेर आली तर, म्हणून म्हटलं दोन शब्द बोलून घ्या. चला करा मग तुम्ही साफसफाई. हो.
किल्ला कसा बनवायचा मग यावेळेस आपण? दरवेळेस सारखाच बनवू, पण एवढी माती पुरण का? नाही पुरली तर आणशील तू. मी एकटी एकटी नाही जाईन. पहिले किल्ला तर बनवू, मग माहिती पडन का माती लागते का नाही लागत. मग जाईन हे पिंकी माती घ्यायसाठी. मस्त बनला बे आपला किल्ला. हो ना, मस्त बनला. चला आता घरी, नाही तर आई ओरडन. पण किल्ल्याकडे लक्ष कोण देईन? हा गोलू देईन लक्ष, याच्या घरासमोरच बनवलाय ना आपण किल्ला, तो देईन लक्ष. चला आता घरी जाऊ.
आज राधाकडला फराळ झाला, उद्या माझ्याकडला करून घेऊ आपण सर्व मिळून.
हो काकू.
चिवडा पण झाला ताई.
असं एकत्र फराळ बनवण्यात खूपच मजा येते.
हो ना. मग मला पण थोडी मदत करू लागन फराळ करायला. हो हो बाई, उद्या फक्त माझ्याकडला फराळ बनवू दे, मग परवा आपण सर्व मिळून तुझ्याकडला फराळ बनवू.
एकासोबत दोन अनार लावले तर चांगलं वाटते ना? हो हो, मस्त वाटत आहे. आता आपण दुसरा फटाका फोडू. ठीक आहे. चक्री अशी फिरते ना तर मला खूप चांगलं वाटते. हो ना, चक्री मस्त वाटते. चला आता फटाके फोडणं खूप झालं, आता घरी जाऊ न बाकीचे फटाके तुळशीपूजनसाठी ठेवू आपण. हो रे लेका, घरी जाऊ, नाही तर आई ओरडन. उद्या सकाळी मामाच्या गावाला पण जायचं आहे आम्हाला. आम्ही पण चाललो. हो, आम्ही पण. हो, सर्वच जण चालले आहे आपल्या आपल्या मामाच्या गावाला.
हो हो.
ये ये ताई, काही प्रवासात त्रास तर नाही झाला ना?
नाही रे, काहीच त्रास नाही झाला.
का म्हणते मग तू प्रजय? मी मस्त.
बाई, मी तुझी केव्हाची वाट पाहून राहिलो. इथंच उभा आहे मी सकाळपासून.
हो हो ताई, सकाळपासून बाबा तुझी वाट पाहून राहिले.
चला आता आतमध्ये, मी आली ना.
हो, चला.
ये तू प्रजय इकडे. हो मामा.